नमस्कार, मी अभिनेत्री jahnavi killekar आणि आज मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे माझ्याबद्दलच्या तुम्हाला माहीत नसलेल्या सगळ्या गोष्टी. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही सगळे मला jahnavi killekar या नावाने ओळखता, पण माझं खरं नाव आहे भावना गायकवाड, जे माझ्या लग्नाआधीचं नाव आहे भावना, आणि मी लग्नानंतर नाव चेंज केलं जे जान्हवी आणि मग jahnavi killekar असं ते झालं. सो माझं खरं नाव आहे भावना आणि मला माहेरचे सगळे चिकू म्हणून ओळखतात. <laughs> म्हणजे माझ्या गावी वगैरे सगळ्यांना कोणालाच भावना हे नावही माहीत नाही आहे, सगळे मला चिकू म्हणून ओळखतात. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की मी पेणची आहे. सो पेण हे खरं तर माझ्या मामाचं गाव आहे. मी आहे खरं तर आमचं गाव आहे अलिबाग, आणि पण माझा जन्म, माझं सगळं शिक्षण वगैरे हे सगळं ठाण्यात झालेलं आहे. सो माझ्या मामाचं गाव आहे पेण आणि माझं गाव आहे अलिबाग. डान्सचं म्हणाल तर मी कुठलाही पर्टिक्युलर डान्स फॉर्म शिकलेली नाही आहे. मला पहिल्यापासूनच अगदीच लहानपणापासून आवड होती फ्रीस्टाईल करण्याची, त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर जेव्हा मी कॉलेजला गेले तेव्हा मी बरेच डान्स ग्रुप जॉईन केले आणि त्याच्यातून मला जे काही शिकता आलं त्यातून मग मी डान्सर झाले. आणि तसे शोज करत करत मी जवळजवळ आत्तापर्यंत ऐंशी ते नव्वद स्टेज शो केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ब तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की माझे बरेच अल्बम्स आहेत आगरी कोळी गाण्यांचे, एकविरे आईचे आहेत किंवा कोळीवाडा जिंगला तुम्ही ऐकलं असेल, नारळी पौ पौर्णिमेचं गाणं आहे माझं, तुम्ही ऐकलं असेल. सो ही माझी सुरुवात आहे आणि मी डान्स कुठेही शिकलेली नाही आहे, मी बघून बघून शिकली आहे. अजून एक मुद्दा असा आहे की तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की बऱ्याच लोकांना असं वाटतं की jahnavi killekar सुंदर आहे म्हणून तिला पटकन लगेच कॅरेक्टर रोल्स मिळाले असतील, तर तसं नाही आहे. स्ट्रगल खूप मोठा होता. मी सगळ्यात आधी जी मालिका केली होती दोन हजार तेराला रुंजी मालिका मी केलेली होती आणि त्याच्यात मी मॉब आर्टिस्ट म्हणून काम केलेलं आहे. हे कोणालाच खरं तर माहीत नाही आहे आत्तापर्यंत. मॉब म्हणून जे हिरो हिरोईन्सच्या मागे शेवट असे उभे असतात त्याच्यात मी काम केलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर एक श्री गुरुदेव दत्त नावाची मी मालिका केली, त्यातही फार काही छान झालं नाही. माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट जर जी मालिका असेल तर ती आहे आई माझी काळूबाई, जी सोनी मराठीला होती. त्याच्यानंतर मग मी बऱ्याच छान छान मालिका केल्या. श्री स्वामी समर्थ मालिका केली, मी अबोली नावाची एक मालिका केलेली आहे. परत मी मग सगळ्यांनाच माहिती आहे भाग्य दिले तू मला, हे माझ्या भाग्यात आलं. <laughs> सगळ्यांना पडलेला खूप मोठा प्रश्न की तू तुझ्या नवऱ्याबरोबरचे फोटो सोशल मीडियाला का पोस्ट करत नाही? सो बऱ्याच लोकांना असं वाटतं की तुम्ही वेगळे राहता का, तुमचं डिवोर्स झाले का? असं काहीही नाही आहे. आमचं दोघांचंही एकमेकांवर खूप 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 प्रेम आहे. आणि पोस्ट न करण्याच्या मागचं कारण असं आहे की माझ्या नवऱ्याला ह्या गोष्टी आवडत नाही, तो सोशल मीडियापासून खूप लांब असतो, त्याच्यामुळे मी टाकत नाही. कारण की मी बऱ्याचदा त्याला म्हणते की आपण टाकूया का टाकूया का, पण ते त्यालाच आवडत नाही आणि जे त्याला आवडत नाही तर मग उगाच मला एखाद्याला फोर्स करायला आवडत नाही. सो ठीक आहे, आम्हाला आमची पर्सनल लाईफ पर्सनलच ठेवायचे, म्हणून मी फोटोज पोस्ट करत नाही. जर मी अभिनेत्री नसते तर कदाचित मी टीचर असते, कारण की मी टीचर होते. लग्नाआधी मी अबॅकस टीचर होते. मी तीन वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकवायला जायचे अबॅकस. सो कदाचित मी अभिनेत्री नसते तर मी शिक्षिकाच असते. शिक्षिका असल्यामुळे आजही मी तेवढी स्ट्रिक्ट आहे थोडीफार अभ्यासाच्या बाबतीत, आणि ईशानचा अभ्यास पण मी स्वतः घेते. मी शूटिंगवरून घरी गेल्यानंतर त्याचं झालेलं असतं सगळं, पण तरीही आई आहे तुझी, तुझ्यावर तुझ्यावर लक्ष आहे तुझ्या आईचं, हे दाखवण्यासाठी मी मुद्दामून त्याचा परत सगळा अभ्यास घेते, रिव्हिजन्स वगैरे जे काही त्याच्या टेस्ट असतील त्या उगाच त्याला त्रास देणं हे माझं काम आहे एक शिक्षिका असल्यामुळे. पण आता मी अभिनेत्रीच आहे. <laughs> सो मी आत्तापर्यंत जेवढी कामं केलेली आहेत त्या कामांपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त माझं जे काम आवडलेलं आहे त्या कामाचं नाव मला नक्की सांगा खाली कमेंटमध्ये. Thank you.